ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. म्हणजे ज्योती राणे म्हणून आहे, तिनं हा अनुभव शेअर केलेला आहे. जळगावची आहे ती, नवी मुंबई हे सासर आहे. तर ती म्हणतात की गेली 4 वर्ष मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि 6 वर्ष झाली माझ्या लग्नाला. 13व्या वर्षात माझं लग्न झालं म्हणतात ती. आणि ह्याच्या पाठीमागं कारण असं की माझ्या मामीचं लग्न झालं म्हणतात दुसरं. म्हणजे मामी खूप चांगली होती म्हणता. माझी मामी कुठेही नावं ठेवण्यासारखी नव्हती. माझ्या आईचं आणि मामीचं तर एवढं चांगलं नातं होतं म्हणता, खूप चांगली होती माझी मामी. पण काय झालं, कुणी तिला भुलवलं, काय केलं, काय माहिती म्हणता. पण माझ्या मामीनं मामापासनं डायव्होर्स घेतला आणि तिनं दुसरं लग्न केलं. तर त्यावेळेपासून मामा खूप एकटा पडला म्हणता आणि खूप त्याला म्हणजे मनाला इतकं हे लागायला लागलं. आणि मामाचा मुलगा माझ्यापेक्षा 10-12 वर्षानं मोठा म्हणता. आणि तर मामानं आईला विचारलं की तुझी मुलगी देशील का? आणि तर आई म्हटली आता खूप लहान आहे ती, परिस्थिती माझी आमच्या घरची पण एवढी काय हे नव्हती, बऱ्यापैकी होती, म्हणजे एवढी पण बऱ्यापैकी नाही, एवढी पण खराब पण नाही, एवढी पण चांगली पण नाही, अशी होती म्हणतात. तिघी बहिणी आम्ही होतो. आणि मामीचंच असं इतकं हे झालं होतं सगळ्यांना, का तर खूप चांगली होती माझी मामी म्हणतात. आईचं आणि मामीचं तर खूप असं नणंद भाऊजाई नव्हत्या, मैत्रिणीसारख्या राहायच्या त्या, खूप चांगलं नातं होतं. पण काय झालं, मामीला कुणी काय शिकवलं आणि तिचा संसार मोडला काय माहिती. आणि मामी गेल्यामुळं मामा एकटा पडायला लागला. घरात घरचं करायला कोण नव्हतं, दोघंच मुलगा आणि तो दोघंच राहायचे. मुंबईचं त्यांचं घर ज्यावेळेला मी पहिल्यांदा बघितलेलं होतं म्हणतात, म्हणजे मी 2-4 वर्षाच्या पाठीमागं, लग्नाच्या आधी 2-4 वर्षाच्या पाठीमागं मी एकदा गेलेले होते. तर मामीनं इतकं छान मला घर म्हणजे सजवलेलं दाखवलेलं होतं. ह्या गोष्टी मला पण फार वाईट वाटायला लागलं होतं की असं झालं म्हणून. पण शेवटी मामासाठी आईनं लग्न केलं माझं लवकर. का तर म्हटली म्हणजे भावाच्या घरात पण चांगलं जरा हे होईल वगैरे. पण माझी तेवढी मानसिकता नव्हती की मला त्यांचं घर फार आवडलेलं होतं. पण आई म्हटली बघ इथं तर काही सोयी ते नाहीत का, मामाच्या घरी किती चांगलं आहे. आणि तर मी 2-4 दिवस रडत होते, नाही गं लग्न नको, मी मामाकडे जाऊन राहते, मी ते त्याला का मला तिथं शाळेला घाल म्हणावं मामाला, आणि मग मी त्यांच्या घरातलं सगळं काम करते ते, पण माझं लग्न करू नकोस. आणि तर आई म्हटली मग तसंच कसं तुला ती तिकडं पाठवणार, तसंच कसं शिकायला तुला तिकडं पाठवणार, आणि असू दे की लग्न कधी ना कधी करायचंच आहे, आता काय तू इथंच राहणार आहेस का कायमस्वरूपी. आणि वडील पण म्हणायला लागले असू दे, आणि चांगला आहे मुलगा पण, जॉब करतोय तो पण, BSc झालेली होती माझ्या मिस्टरांची म्हणते ती. आणि मग माझं लग्न, मग मी 8 दिवस रडत होते, नको लग्न नको लग्न, मला शाळेत जायचं आहे, माझ्या मैत्रिणी बघ कशा शाळेत चालल्यात.
आणि तरी पण मग घरच्यांनी काय ऐकलं नाही. मग मामा मामा म्हणत होता, तिचं मत नसलं तर करू नका लग्न. तर आई म्हटली, हे बघ, आणि काय पोरगी आपली काय बाकीच्या कुठल्या गोष्टीसाठी म्हणत नाही, तिला आता लवकर करायचं नाही, पण तुझ्या पण घराला घरपण येईल, तुझ्या पण मनाला थोडं हे होईल. पण मी इतकी म्हणजे ते वयच होतं म्हणता माझं. मी ज्यावेळेला घरात म्हणजे गृहप्रवेश वगैरे सगळं झालं, लग्न माझं केलं वगैरे, आणि नंतर मग मुंबईला आल्यानंतर मी रोज रडायची म्हणता. ही दोघं गेली की त्यांच्या पुढं रडायची नाही म्हणता. मग त्यांना आईनं सांगून ठेवलेलं होतं, मामाला वगैरे काही कमी पडू द्यायचं नाही, त्यांना पोटभर खायला घालायचं, तुला काय पाहिजे ते त्यांनी आणून देतील का नाही, तुला म्हटलं तर शाळेला पण घालतील, पण शाळा जर शिकायची म्हटलं तर तुला सगळं घरचं करून व्यवस्थित ते मग तुला शाळा शिकायला लागेल. आणि असू दे, आपली परिस्थिती तर कुठं चांगली आहे, म्हणून तिनं केलं. मामाचा मुलगा आईंच्या मार्गातला होता म्हणतात आधीपासून, आणि त्यामुळं म्हणजे ओळख असल्यामुळं मला काय असं म्हणजे मी परक्या घरी गेले वगैरे असं काय वाटायचं नाही म्हणता, पण मला करमायचं नाही तिथं. मग मी लग्नाच्या वेळेत म्हणजे लग्नाच्या आधी 2-4 दिवस वगैरे मामाला कितीतरी वेळा विचारलं, मामा आम्हाला जळगावला आणणार ना तू सारखं सारखं? तर <laughs> मामा म्हटला, होय गं, तुला आणायचं की सारखं सारखं, तुला तुला आठवण आली की आईची मी तुला जळगावला आणतो. आणि तुला खरंच लग्न करायचं म्हणजे तुला खरंच करायचं आहे का, करायचं आहे का, मामासारखं विचारायचा. तर आईनं सांगून ठेवलेलं होतं, त्यामुळं मी नाही म्हणायची नाही, होय करायचं आहे असं म्हणायची. तर लग्न झाल्यानंतर असं मला वाटतच नव्हतं की माझं लग्न झालं आहे बाबा, आपण नवरी आहे, आपण असं लाजावं, आपण असं लपावं, असं काय म्हणजे हेच नाही. मी म्हणजे जसं आपला मामा आहे तसंच मी बोलायची वगैरे. आणि मग माझ्या मिस्टरांना वगैरे त्यांनी मॅच्युअर होतीत म्हणतात खूप जास्त माझे मिस्टर, आणि वयात पण हे होतं, 10-12 वर्षाचं अंतर होतं त्यामुळं. मग मी त्यांना ज्या रोज जाताना काय करायची, मला हे खायला आणणार का? मग त्यांनी म्हणायचे, मी तुला जे पाहिजे ना ते आणतो, तुला फक्त एक करावं लागेल. तर काय करायला लागेल? तर तू तू आता आंघोळ केलीस की स्वयंपाक करतास, भांडी घासतास, त्याच्यानंतर बसत्यास का नाही TV वगैरे लावून, तर तू हे पुस्तक वाचत जा आईंचं. आणि त्यांनी मला पहिलं जे पुस्तक दिलेलं होतं ते श्रीकृष्ण प्रताप दिलेलं होतं म्हणतात ती. आणि हे श्रीकृष्ण प्रताप आणि छान आहे वाचायला, तुला वाचायला म्हणजे गोष्टीसारखं आहे हे, तर तू हे वाचत जा. आणि बालोपासनेचं पुस्तक दिले, ही बालोपासना पण म्हणत जा, आम्ही गेलो का नाही दोघंजण तर तू हे बालोपासना म्हणायचं आणि हे पुस्तक वाचायचं. पुस्तकातली रोज 2-3 पानं वाचत जा, मी आल्यावर तुला विचारणार की ते काय होतं त्याच्यात, किती पानापर्यंत वाचलीस, मी सगळं विचारणार तुला, त्या त्या पानापर्यंत मी तुला सगळं विचारणार, मग तुला सांगता आलं पाहिजे तरच मी तू सांगितलेलं काही जे सांगतास ते आणणार.
तर आणि आणलं तरी पण मग मी तुला खायला देणार नाही ते, असं मग ते सांगायचे. आणि मला ते फार रटाळवाण वाटायचं की बालोपासना. मी पुस्तक श्रीकृष्ण प्रताप ज्यावेळेला वाचायला लागले त्यावेळेला मला त्या गोष्टीसारखं वाटायचं, मला चांगलं वाटायला लागलं होतं वाचायला. पण ज्यावेळेला बालोपासना म्हणायची तर ते बालोपासनेत मला त्यांनी चाली वगैरे सांगून त्यांनी ठेवलेल्या होत्या, हे केलेलं होतं. त्यांनी बालोपासना म्हणायचे, मला बरं वाटायचं, पण मी लक्ष द्यायची नाही त्यांनी बालोपासना म्हणताना वगैरे म्हणता. मग मी बालोपासना म्हणायची तसंच आणि हे करायची. आणि त्याच्यानंतर आता मग मी मामाला एक सांगायची की मामा मला हे खायला आणणार का, तर मामा म्हणायचा आणतो. आणि मामा ते घेऊन यायचा आणि संध्याकाळी. आणि ह्यांना पण जाताना सांगायची मला हे आणणार का हो तुम्ही खायला, तर हा आणतो म्हणायचे, पण तुला सांगितलेली कामं दोन करायची. आणि मम्मी म्हणायची बरं ठीक आहे. सकाळचं रोज माझे मिस्टर मला जोर जबरदस्ती बसवून घ्यायचे म्हणतात. आणि एक खरंच माझा नवरा एवढा मॅच्युअर म्हणतात ती, आणि मला बसून घ्या, असू दे तुझं ते चपाती कर नंतर, आम्ही दोघं वेळानंच जातोय, काय लगेच सकाळी 7 वाजता निघत नाही घरातनं, तू ये आणि इथं बस. आणि माळ ते स्वतः घ्यायचे आणि माझ्यावर ओम नमः शिवाय म्हणायचे. आणि मग मी त्यांच्याबरोबर मनात नसताना ओम नमः शिवाय म्हणायचे म्हणतात. आणि हे असं 3-4 महिने चालू होतं. नंतर नंतर मग मला सवय पडली की माझे मिस्टर काहीतरी सांगतात ते चांगलं सांगतात. आई तिथनं फोनवरनं सांगायची, दोघांची मनं मोडायची नाही, त्यांना पोटभर खायला घालायचं, त्यांचं काय कपडे बिपडे इस्त्री व्यवस्थित करून ठेवायची, स्वच्छ कपडे धुवायची. मग मी म्हणायचे अगं स्वच्छ धुवायला त्यांच्याकडे मशीन आहे, आपल्यासारखं नाही आहे, त्यांनी मशीन लावतात. आणि मग मला बरेच दिवस मशीन जमत नव्हती, सगळं शिकवलं. पण हे सगळं जे होतं ना, आईने कुठंतरी पूर्वतयारी करून घेतलेली होती म्हणत्या पुढच्या गोष्टींसाठी. आणि तर ती म्हणत्या हे असे दिवस चाललेले होते. आणि कधी म्हणजे जवळजवळ वर्ष 1.5 वर्ष ते बालोपासनेला प्रसाद मिळतात आणि मग त्याच्यासाठी मुलं करतात ना, तसं माझं काम होतं म्हणता की रोज माझे मिस्टर काहीतरी खायला घेऊन यायचे, माझा मामा दुसरं काहीतरी खायला घेऊन यायचा. आणि मी ते नवरा मला आधी प्रश्नोत्तर विचारायचा म्हणता, शिक्षक कसे विचारतात तसं, की काय वाचलंस, मग त्याच्यात किती पानापर्यंत वाचलंस, मग काय होतं. आणि मग मी सगळं सांगायचे, का तर कथा असल्यासारख्या होत्या म्हणता श्रीकृष्ण प्रतापमध्ये. तर मला काहीच हे वाटायचं नाही, मी गोष्टी वाचल्यासारखं वाचायची ते. आणि बालोपासना म्हटलीस का, होय मी खरं रोज म्हणायची म्हणत्या, कधी खोटं नाही सांगितलं, रोज म्हणायची. आईने सांगितलेलं होतं त्यांना दोघांना दुखवायचं नाही. आणि मग मी असं 1.5 वर्ष केलं म्हणतात ते. आणि एकदा असं झालं की आईकडं जायचं आहे मला, म्हणून मी पाठीमागे लागले की ती मला महिन्यानं नेणार म्हणलेला तुम्ही दोघंजण, मला महिन्यातनं एकदा नेणार म्हणलेला, 2-3 महिने झालं तरी तुम्ही मला नेत नाही, असं सारखं मी भुनभुन भुनभुन लावली त्यांच्या पाठीमागं. आणि मी आणि मामा मग ह्याने म्हटले की मला पण सुट्टी नाही आहे. मग मामा म्हटला माझं पण भेटणं होईल, आणि म्हणून मी आणि मामा गावी आलो म्हणता. आल्यानंतर मी रडायला लागले, मी राहणार आहे, मी काय नाही बाबा येणार आता तिकडं, आणि मला 10-15 दिवस तरी मला किती महिने झालं आणले नाही. मग आई म्हणायला लागली अगं त्यांच्या पोटाचं त्यांना हाल होतं आहे का नाही. मग मामानं म्हटला तिला राहत्या तर राहू दे. तोपर्यंत माझ्या मिस्टरांचा अचानक फोन आला म्हणतात ती की फार मला थंडी ताप आलेला आहे आणि काहीच सुचेना झालं आहे, उठायला पण येईना झालं आहे त्यांना. आणि मग म्हणता माझं असं हे झालं आणि जे माझ्या मिस्टरांना म्हटलं काय झालं तुम्हाला अचानक, तर नाही माझा बाथरूममध्ये पाय घसरला, मी पडलो आणि मला कणकण आल्यासारखे एकदम झाल्या म्हटलं. मला काही करावं सुचेना. आई पण एकदम घाबरली की अरे बाबा कसा पडलास, काय पडलास. आणि मग आई मग मी बॅग त्यांनी लगेच भरली आणि जाऊया म्हणलं. आणि मग मी आईंना इतकी मी पूर्ण ट्रेनमध्ये म्हणता की इतकं नामस्मरण आई आणि माझे मिस्टर एवढं करतात तुमचं, त्यांना काय होऊ देऊ नका आणि आता काय खातील. मी रडत रडत आणि आई त्यांची काळजी घ्या, आई त्यांची काळजी घ्या असं म्हणत म्हणता जळगावमधून, आणि इतकी रडले म्हणता, इतकी रडले मी, ओम नमः शिवाय म्हणत रडत होते. आणि मामा माझा मला समजवत होता, अगं ताप आलाय त्याला, एवढं का तू रडायला लागलास. तर नाही हो, आपण उगाचच आलो, मी उगीच मामा मागं लागले की मला घेऊन चला म्हणून, मी असते तिथं तर आता मला एवढं टेन्शन आलं नसतं. आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मग आता म्हणताच ना ओम नमः शिवाय, तर आई घेतील काळजी त्याची, असं म्हणले मामा. आणि मी इतकं त्या दिवशी म्हणता मी प्रसादाच्या हे ना म्हणजे प्रसाद आईने दिलेला प्रसादच ते माझे मिस्टर आणायचे म्हणता की ते खाण्यासाठी मी सगळं करायची. पण तो दिवस म्हणता की मी नामस्मरण फक्त माझ्या नवऱ्यासाठी करत होते. मला मामानं काय काय घेऊन दिलं खायला वगैरे, तर मला रस्त्यात काही खाऊ वाटलं नाही, घरातनं पण मी आईकडनं काही खाऊन निघले नाही म्हणता. आणि मग आलो, पोचलो आणि बघितलं तर सोफ्यावर ह्यानी चांगलं शेव बिव खात बसलेले आणि मी दारापर्यंत येऊपर्यंत नामस्मरण करायला लागले होते, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि सोफ्यावर ह्यानी चांगलं शेव वगैरे खात बसलेत. आणि आले आणि म्हटलं काय हो असं करून मी असं हे केलं, आणि हसायला लागले म्हणता की आली नसतीस ना तू, म्हणून प्लॅनिंग केलेलं होतं. आणि मग म्हणता माझा पारा एवढा चढला आणि मी एवढी रडायला लागले. खरं मला ती म्हणता की मला खरं एवढं हे झालं की माझे मिस्टर चांगले आहेत म्हणून मला आनंद पण झाला. म्हणता लगेच मी शेवची वाटी घेऊन बसले, मी किती किती वेळ झालं काय खाल्लं नाही, तुम्ही खात बसल्या असं करून. पण आईंनी म्हणता मला असं वाटलं की आईंनी म्हणजे हे केलं, माझ्या तोंडातून पहिल्यांदा असं गेलं म्हणते ती की आया आईंनी वाचवलं ओ बाई मला, असं केलं म्हणते ती. आणि तर आईंनी का वाचवलं तुला, तू कुठं पडली होतीस? तर मी किती घाबरले आणि मला वाटलं तुम्हाला काय खरंच काहीतरी झालं आहे काय म्हणून. आणि मग मामा त्यांनी पण हसायला आले. मामा म्हटले मला माहिती होतं आधी आणि मीच फोन केला होता त्याला, येईना झाला म्हणून, आणि आमच्या पोटाचा काहीतरी विचार कर बाई असं म्हणले. मग येताना हा पहिला प्रसंग म्हणता येताना. तर मग म्हणता मी आईंच्या जाऊन पाया पडले, आई तुम्ही माझ्या घराला तेवढं सुखरूप ठेवा. आणि असं वाटायला लागलं की अरे आपण खरंच फारच गुंतायला लागलो ह्यात, आणि मला ह्याच्या आधी कधीच असं हे व्हायचं नाही म्हणता. आणि मग मी आईंच्या पाया पडले आणि म्हटलं त्यांना आणि मामांना त्यांनी काही होऊ देऊ नका, त्यांना चांगलं ठेवा, असं मी आईंच्या पाया पडले म्हणता, आईंना बोलले आणि माझ्या आपसूक डोळ्यातून पाणी यायला लागलं म्हणता. आणि मग संध्याकाळी म्हणता मी एकदम छान म्हटलं, मी आईंना म्हटलं आई तुमच्यासाठी मी एकदम छान प्रसाद करेन असं म्हटलं. आणि मग म्हणता मी शिरापुरी तेन करायचं ठरवलं त्या दिवशी संध्याकाळी. आणि म्हटलं आई आता खरं कंटाळ पण फार आलेला आहे मला असं म्हटलं काय. आणि म्हणता काय अचानक झालं म्हणता की माझ्या मिस्टरांना फोन आला म्हणता की मित्रानं त्यांच्या फोन केला, अरे आणि तू जरा खाली येतोस का, मी खाली आलो आहे म्हणून. आणि मग मी म्हटलं हा का बोलवायला लागला आहे, तर त्यानं शिरापुरी घेऊन आलेला म्हणता. तर हे कुठनं घेऊन आला, तर त्याच्या घरी काहीतरी कार्यक्रम होता म्हणतात, त्या मला आता आठवत नाही, 4-5 वर्ष झाले म्हणतात, 4 वर्ष झाले असतील. तर त्याच्या घरी शिरापुरी कशाची तरी केलेली होती आणि ती शिरापुरी त्यानं वर घेऊन आली म्हणतात. तो वर घेऊन आला, म्हणजे त्यांचा मित्र घेऊन आला आणि ते वर घेऊन आले. आणि मी म्हटलं अय्या, मी म्हणलेलं आईंना शिरापुरी करणार म्हणून. आणि मग मला एवढा भारी वाटलं म्हणतात की मला कंटाळ पण आला आहे म्हटलेलं मी आईंना, आणि शिरापुरी पण आली म्हणतात. आणि मग मी ते पण दाखवला प्रसाद, पण मी म्हटलं असू दे, मी आईंना बोलला म्हटल्यावर मी काय केलं, परत शिरा केला. आणि मग शिरापुरी वगैरे मी आईंना नैवेद्य दाखवला त्या दिवशी आणि मला खूप प्रसन्न वाटायला लागलं. त्या दिवशी माझे मिस्टर सारखं म्हणायचे, प्रत्येक वेळेला मला सांगायला लागायचं, दिवाबत्ती केलीस का, त्यांनी विचारायचे मला फोन करून, येऊपर्यंत त्यांना 8:30 वगैरे व्हायचे, तर दिवाबत्ती केलीस का, घरात दिवाबत्ती रोज संध्याकाळचं करत जा वगैरे. तर त्या दिवशी मी मनानं स्वतः दिवाबत्ती वगैरे केली, आईंना शिरापुरी दाखवली म्हणतात. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं आता हे एक पुस्तक संपत आले, दुसरं कुठलं पुस्तक वाचायला घ्यायचं आईंचं.
तर माझे मिस्टर म्हटले की हेच पुस्तक तू 3 वेळा वाच असं म्हटले. तर मी म्हटलं 3 वेळा वाचायचं कशाला, आता 3 वेळा वाचायचं, एकदा वाचलं आहे मला दुसरं द्या वाचायला. तर नाही, हेच पुस्तक 3 वेळा वाच म्हटले. आणि त्यांना मला माहीत नव्हतं, पण त्यांना वाटत होतं की लवकरात लवकर आपल्याला म्हणजे मुलगा व्हावा वगैरे असं त्यांची इच्छा होती. आणि म्हणून त्यांनी मला श्रीकृष्ण प्रताप पहिल्यांदा वाचायला दिलेलं होतं म्हणतात. आणि त्याच्यानंतर मी श्रीकृष्ण प्रताप तिसऱ्यांदा, आणि ज्या दिवशी श्रीकृष्ण प्रताप तिसऱ्यांदा वाचन माझं झालं म्हणता त्या दिवशी म्हणजे काय म्हणजे आईंची लीला म्हणता, आईंच्या तोपर्यंत मी पण चांगली जवळ आलेले होते म्हणतात त्यांनी. आणि श्रीकृष्ण प्रताप ज्यावेळेला तिसऱ्या दिवशी माझं वाचन पूर्ण झालं त्या दिवशी गुड न्यूज आहे हे त्याच दिवशी कळलं. म्हणजे मग मला दवाखान्यात नेलं म्हणतात की त्रास व्हायला लागला आणि माझी हे पिरियड येत नव्हते म्हणून नेलं म्हणतात. आणि कळलं की मला हे मी प्रेग्नेंट आहे म्हणून. आणि माझे मिस्टर म्हटले म्हणून मी तुला श्रीकृष्ण प्रताप वाच म्हटलेलं, 3 पारायणं कर, म्हणजे 3 वेळा ते वाच. पारायणं तर काय माझ्याकडनं होणार नाही त्यांनी ओळखलेलं होतं म्हणतात, पण ते 3 वेळा त्यांनी माझ्याकडनं वाचून घेतलं. आणि म्हणतात खरंच मला ना म्हणजे अगदी ज्यावेळेला माझी डिलेवरी झाली, नॉर्मल माझी डिलेवरी झाली, डिलेवरीच्या आधी पण माझ्या मिस्टरांनी माझ्याकडून, आणि त्यावेळेला मात्र मी व्यवस्थित पारायणं केली म्हणतात, श्रीकृष्ण प्रतापची 3 पारायणं परत केली म्हणतात मी 8व्या महिन्यापासूनच. आणि ज्यावेळेला डिलेवरी झाली म्हणतात माझी, खरंच म्हणजे कृष्णच माझ्या पदरात आईनी घातलाय हे मला त्याचं वागण्यातून कळायला लागलं म्हणतात. माझा मुलगा जसं माझं बाळ जन्माला आलं म्हणतात, घरातलं म्हणजे मला माहेराची जी ओढ होती ती कमी झाली. त्याच्यानंतर म्हणजे घरात जे एकटेपण वाटायचं ते कमी झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा मामा त्यावेळेपासून खरंच फार फुलला आहे म्हणता, की जसं मला मुलगा झाला तसं फार फुलला आहे. आणि त्याचे एक एक गोष्टी अशा आहेत ना की त्याच्यामुळं आम्ही जास्त आईंच्या जवळ चाललो आहे. ती म्हणता की खरंच माझ्या मिस्टरांची एवढी श्रद्धा आणि त्या श्रद्धेचं फळ म्हणून आईंनी माझ्या पदरात खरंच कृष्ण घातलाय म्हणता. का तर ना आम्ही बालोपासना म्हणायला लागलो आणि आम्ही म्हटलं की आम्ही आता बालोपासना म्हणणार आहे, कृष्ण येणार आहे का नाही बालोपासनेला, असं म्हटलं की तो पळत येतोय म्हणता आमच्या, आणि कुठं असेल तिथनं येतोय आणि आमच्या मांडीवर, हॉलमध्ये असला तर तिथनं येतोय, आजोबांजवळ बसलेला असला तिथनं येतोय, लगेच मांडीवर बसतोय. आम्ही दोघं बालोपासना ज्यावेळेला करतोय त्यावेळेला तो अगदी शांत बसलेला असतोय. त्याला दंगा करू नको रे, हे उचलू नको रे, ते उचलू नको रे, दिवसभर मग त्याच्या पाठीमागं पळायला लागते. पण बालोपासनेच्या वेळेला तो जरासुद्धा हलत नाही. ही साधी गोष्ट नाही आहे म्हणते ती. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेला तो लहान होता, अगदी पाळण्यात होता, हे होत नाही, त्यावेळेलासुद्धा तो कधीही आम्ही बालोपासना नामस्मरण करताना कधीही तो रडला नाही म्हणता, कधीच तो रडला नाही. कधी मला आठवत नाही की सेवेत आमच्या दोघांच्यासुद्धा कधी खंड पडला आहे त्याच्या रडण्यामुळं किंवा त्याच्या आजारपणामुळं वगैरे, कधीच नाही म्हणता. एवढ्या 2-2.5 वर्षामध्ये कधीसुद्धा तो त्याचं आम्हाला त्रास नाही म्हणता. आणि त्रास आहे म्हणता पण तो खोड्या करतोय म्हणून, पण ज्या वेळेला आम्ही देवाचं काहीतरी करत असेल त्यावेळेला तो पूर्ण शांत असतो म्हणता आमच्याकडे. आणि ह्या सगळ्या गोष्टींना आम्हाला असं मग ते बरोबर फील होतं आहे की हे आईंनी दिलेलं आहे आणि हे आईने. आणि माझे मामा म्हणतात त्या मुलगा जसा झाला आहे त्याच्या एक एक गोष्टी अशा बघून का नाही माझे मामा सगळं त्यांचं दुःख विसरलेले आहेत म्हणतात. खूप ते आता आधी एवढं मामा हसत नव्हते, कधी जास्त हे करत नव्हते, माझे मामा आता खूप हसतात, खूप हे करतात. आणि माझी माहेरची ओढ कमी झालेली आहे की मी माझ्या संसारात रमलेली आहे. त्या 10-10 दिवसाला, 15 दिवसाला, महिन्याला असं वाटायचं आईकडं जावावं, तसं नाही म्हणता माझ्या. आणि मला एकटे पण जे वाटत होतं ह्यांनी दोघंजण गेल्यानंतर ते पूर्ण कमी झालेलं आहे. खूप सुंदर आईंनी मला हे दिलेलं आहे म्हणतात, आशीर्वाद दिलेला आहे मुलाच्या रूपानं. आणि त्याचं एक एक गोष्टी जर सांगितल्या म्हणतात की तुम्ही म्हणणार की हा कृष्णच आहे, अशा पद्धतीनं आईंनी मला बाळ दिलेलं आहे म्हणतात. कधी मी समजा मी कधी बरं वाटत नाही आहे वगैरे असं वाटलं तर कधी माझा मुलगा, बरेच जण म्हणतात की आई जेवायला बसली की मुलं घाण करतात किंवा आई जेवायला बसली मुलं हे करत नाही, त्यांना खाऊ देत नाही. पण मला असा दिवस एकही आठवत नाही की माझ्या मुलानं मला किंवा माझ्या मिस्टरांना, माझ्या मामाला जेवताना त्रास दिला आहे. कधीसुद्धा आम्हाला आठवत नाही आहे म्हणतात, कधीच नाही. निवांत तो झोपतोय म्हणतात. आम्ही जर जेवायला वगैरे लागलेलं असलं, खेळत असला तरीसुद्धा तो इतक्या खोड्या करत नाही, पण इतर वेळेला त्याच्या खोड्या आवरताना मला नाकी नऊ येते म्हणतात ती. पण ह्या अशा वेळेला तो कधीही खोड्या करत नाही. मी जेवताना, मी कधी झोपेत असलं तरीसुद्धा माझ्याबरोबर तो शांतपणाने झोपतोय. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, मला असं वाटतंय म्हणता की बरेच लेडीज म्हणतात किंवा बऱ्याच जणांचं मी ऐकलं आहे की मुलं झाली की झोप मिळत नाही, पण आम्हाला कधीही असं अजूनपर्यंत जाणवलं नाही म्हणतात ती, कधीच नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतंय आणि वाटण्यासारख्याच आहेत म्हणतात ती की आईंचा हा आशीर्वाद आहे आणि असाच आशीर्वाद आईंचे सगळ्यांना मिळतात. तर म्हणतात ती म्हणतात खूप आम्ही आईंच्या जवळ आलो आहे आणि मला आता संसाराची ओढ लागलेली आहे. माझ्या मुलामुळं मी जास्त आईंच्या मार्गात म्हणजे आईंच्या जवळ यायला लागलो आहे आम्ही सगळेजण. आणि असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत आणि अशाच सगळ्यांच्या इच्छा छान छान पूर्ण होऊ देत. आईंचे पाय कधी कुणाकडून न सुटावे ही आईंच्या चरणी प्रार्थना आहे. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.